विद्यमान आमदार जे आहेत दादा शिंदे यांची तीस वर्षाची जी काही सत्ता हे साथ साथ आहे ती उलथवून लावत अभिजित पाटील यांनी आता इथं निर्णायक आघाडी घेतलेली आहे कार्यकर्ते अतिशय दिसत आहेत आपण काय नाव दादा तुमचं भास्कर कदम मानेगाव काय वाटतंय कसा वाटत विजय हा कडक विजय झालेला तीस वर्षाची गुलामगिरीत न तीस वर्षाच्या लोकांच्या गुलामगिरीला तीस हजाराच्या लीन उत्तर दिलेला आहे लोकांनी लोकांचा मनपूर्वक गिरीश मुंडे काय वाटत काय वाटत बरं वाटत लोकशाहीचा विजय आहे आबा दमदार विजय विजय दमदार म्हणावं लागल कारण तीस हा तीच कारण आज मानेगाव उपसा सिंचन असेल खैराव मानेगाव उपसा सिंचन असेल जनतेच्या शेतकऱ्यांचे प्रश्न राखून ठेवून मीच करतो असं म्हणून तीस वर्ष झालं मतदान करीत होते परंतु येणाऱ्या काळात आभास आमदार झाल्यामुळे तो प्रश्न मार्गी लागणार आहे रस्त्याचा विविध प्रश्न येत त्यामुळं बदल केला पूर्ण मी चौरे आबा सगळे काम करणार माझं नाव बापू गोगे मी माडा तालुका सकल दनगर अध्यक्ष आहे तर विषय असा झालाय तीस वर्ष दादा म्हणत होते राहिलेले मी करतो आता दादा करायची काय गरज नाही राहिलेले काम अभिजी दाबा करणार आणि आम्ही करून घेणार काही सुद्धा विकास केलेला नाही पहिल्यांदा निवडून आले शंभर टक्क्यांनी निवडून आले आता शंभर टक्के विकास होणार आहे विजय होणार आहे त्याला ही मार आहे कार्यकर्ते अतिशय उत्साह दिसत आहेत नाचत आहेत जी पण उड्या मारत आहेत आणि अध्यक्ष काय वाटत कसं आहे बदलला तीस वर्षाचा वनवास भेटलाय तीस वर्षाचा वनवास भेटला आमचा माड्याकरांचा आपलं चाले उडल आम्ही जी चाले गेलाय पावसात माहिती बदला तर हाले उडल कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया अतिशय उत्साहात दिसत आहेत कार्यकर्ते डान्स करतायत

I'm